नमस्ते फ्रेंड्स आज आपण चमचमीत झंझणीत आणि मसालेदार हॉटेल स्टाईल एक लबाबदार बनवतोय एक रेसिपी तर नेहमीच आपण बनवतो पण अशा माझ्या पद्धतीने एकदा एक लबाबदार नक्कीच बनवून बघा पुन्हा पुन्हा अशी भाजी तुम्ही नक्कीच बनवाल याची खात्री आहे पाहुणे मंडळी आल्यानंतर त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा आणि खाऊ घालूनसुद्धा कंटाळा आलेला असतो अशा वेळेला काय स्पेशल मेनू बनवायचा असा प्रश्न सर्वच गृहिणींच्या मनात असतो तर मग मंडळी ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे रेसिपी आवडल्यास एक लाईक तर नक्कीच करा एकदा माझ्या सांगण्यावरून अशी एक रेसिपी नक्की ट्राय करा चला तर मग लगेचच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर इथे मी जाड तळाची अशी कढई घेतलेली आहे त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालायचे तेलाऐवजी तुम्ही, तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापर केला तरी देखील चालेल तुमच्या आवडीनुसार आता यामध्ये काही खडे मसाले घालतोय तर त्यासाठी इथे मी तेजपत्ता दालचिनी आणि हिरवी वेलची त्याचबरोबर लवंग घेतलेले आहेत दोन तीन अशा ग्रेव्हीच्या भाज्यांना मसाल्यांचा फ्लेवर तर मस्त आणि जबरदस्त येतो आता इथे बारीक चिरलेले दोन मोठे कांदे घालायचे आहेत आणि कांद्याचा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत किंवा सेपरेट होईल तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे कांदा परतवून घेताना गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आहे तीन ते चार मिनटांमध्ये कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटोची पिवरी घालतोय दोन ते तीन टोमॅटो अशा प्रकारे याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची पुन्हा तीन ते ती चार मिनटं कांदा आणि टोमॅटो एक असे परतवून घ्यायचे टोमॅटो इथे पूर्णपणे तेलामध्ये विरघळवून घ्यायचा आहे त्यासाठी अशा पद्धतीने झाकण ठेवायचे दोन ते तीन मिनटांमध्येच टोमॅटो छान असा तेलामध्ये विरघळला जातो आता यामध्ये आलं आणि लसणाची बारीक अशी पेस्ट घालायची आहे दहा ते बारा काजू मिक्सरमध्ये सुरुवातीला कोरडे फिरवून मग त्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ही काजूची अशी पेस्ट बनवून घ्यायची आता हे पूर्णपणे मिश्रण असे एकजीव आहे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि झाकण ठेवून पुन्हा याला वाफ काढून घ्यायची आता यामध्ये काही पावडर मसाले घालतो तर त्यासाठी इथे मी एक चमचा धना पावडर घेतली आहे पाव चमचा हळद घालायची आहे एक ते दोन चमचे कश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची तिखट तुमच्या आवडीनुसार करायचे त्यानंतर इथे गरम मसाला पावडर घालायची आहे दोन चमचे सगळ्यात मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आता हे पूर्ण पावडर मसाले अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम अगदी स्लोच ठेवायची आहे काजू घातल्यामुळे भाजीला चवतर अप्रतिमच येते त्याचबरोबर टेक्स्चरसुद्धा अगदी मस्त येऊन जातं पावडर मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचे असं मीठ घातल्यामुळे पटकन या मिश्रणाला तेल सुटण्यासाठी मदत होते आता हे मीठ पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरा पावडर घालायचे आहे आता इथे मी भाजलेली जिरा पावडर घालत आहे अशी भाजलेली जिरा पावडरमुळे सुद्धा भाजीला अगदी चव मस्त येऊन जाते आता हे पूर्णपणे मिश्रण मिक्स आहे एकजीव करायचं आहे त्यानंतर यामध्ये काही पाणी घालायचं आहे खूप जास्त देखील पाणी घालायचं नाही आहे कारण आपण जी ही भाजी बनवतोय ती खूप जास्त पातळ न बनवता दाटसर अशीच बनवतोय त्यामुळे एकदा सुरुवातीला खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे एकच वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे या भाजीचा आणखीन स्वाद वाढण्यासाठी यामध्ये मी फ्रेश क्रीमचा वापर करत आहे तुमच्याकडे जर का अशी फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही इथे दोन ते तीन दिवस घरामध्ये साठवलेली साई घातली मिक्सरमध्ये फिरवून तरी देखील चालेल किंवा नाही घातली तरी देखील चालेल ही अशी चाले, फ्रेश क्रीम घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे फ्रेश क्रीम घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटभर संपूर्ण मिश्रण असं परतवून घ्यायचं आहे एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे आणि त्यावर पूर्ण असं गरम मसाला पावडर घालायचे असा गरम मसाला घातल्यामुळे भाजीचा जो फ्लेवर आहे तो आणखीनच खुलून येतो आता हे पूर्णपणे पुन्हा मिक्स करून घ्यायचे आहे आणि यामध्ये मी दाखवते त्या पद्धतीने अंडं आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे तुमची कढई किंवा पॅन कितपत मोठा आहे त्यावर तुम्ही हे अंडी जी घालताय ना त्यावर तुमच्या अंड्यांचं प्रमाण ठरणार आहे तर माझ्या कढईमध्ये इथे बरोबर पाच अंडी बसतायत एकाच वेळेला म्हणून इथे मी पाचच अंडी घालून घेते अशा पद्धतीने अंडी घालून झाल्यानंतर यावरती आपल्याला काही मसाले घालायचे आहेत जेणेकरून हे जी अंडी आहे त्याची चव देखील या भाजीप्रमाणे एकसारखी अशी खुलून येईल आता यावरती काही मीठ घालायचं आहे खूप जास्त मीठ देखील घालायचं नाही आहे त्यानंतर यावरती तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाला घाला किंवा जिरा पावडर धने पावडर असे घातलं तरी देखील चालेल असे हे मसाले घातल्यामुळे या भाजीची चव अगदी मस्त येऊन जाते आणि जी आपण अंडी घातलेली आहेत त्याची सुद्धा चव खुलून येते अशा पद्धतीने एक रेसिपी तुम्ही नक्कीच बनवून बघा हॉटेलला सुद्धा मागे टाकेल अशाच पद्धतीने ही भाजीची चव प्रतिमाशी बनवून तयार होते आता हे पूर्ण जे अंडी आहेत ना ते आपल्याला अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरती दहा मिनिटं भाजी शिजवून द्यायची दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय भाजीला रंग तर काय अप्रतिम आलेला आहे मस्तच आता यावरती मस्त अशी बारीक हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे डेकोरेशनसाठी हिरव्या मिरच्यांचा इथे मी वापर करते दहा मिनिटांमध्येच मस्त अशी भाजी आपली शिजवून देखील तयार झालेली आहे यावरती पुन्हा मी फ्रेश क्रीम घालते त्यामुळे आपली जी एक लबाबदार भाजी इथे बनवून तयार झाली आहे झालं की नाही तुमचंसुद्धा सुद्धा खायचं मन मग तुम्ही नक्की ही अशी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका रेसिपी आवडली असेल तर लाईक करा शेअर करा त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा चला तर मग फ्रेंड्स पुन्हा भेटूयास तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत तोपर्यंत तो, ऑलवेज कीप स्माइलिंग अँड कीप कुकिंग बाय बाय फ्रेंड्स